ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
25 हजार रुपये तोळा सोनं देतो असं सांगून साडेबारा लाखाची फसवणूक करणारा भामटा गजाआड.
35 हजार रुपये तोळा याप्रमाणे 1 किलो सोनं देतो असं सांगून साडेबारा लाखाची फसवणूक करणाऱ्या भामट्यास राधानगरी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. भाऊसो कृष्णात कुंभार, रा. केळोशीपैकी कुंभारवाडी, तालुका राधानगरी असे ताब्यात घेतलेल्या भामट्याचे नाव आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की वसंत शिवाजी भोसले, वय 57, रा. कळकवाडी, ता. राधानगरी, जी. कोल्हापूर यांना भाऊसो कुंभार याने दि. 15 सप्टेंबर 2024 पासून ते आज अखेरपर्यंत वसंत भोसले यांच्याशी असलेल्या ओळखीचा फायदा घेत सोने 35 हजार रुपये तोळा याप्रमाणे 1 किलो सोने देतो असे सांगितले. त्यांना तारळे गावात बोलावून त्यांच्याकडून 2,50,000 रुपये तसेच शिरगाव येथे 1,50,000 रुपये अशी रोख रक्कम कुंभार यास दिली. वेळोवेळी वसंत भोसले यांनी फोन पेवरून 8,00,000 उणे 60,000 रुपये असे एकूण 12,00,000 उणे 60,000 रुपये भाऊसो कुंभार याने घेतले. व्यवहार ठरलेप्रमाणे सोने अगर पैसे परत दिले नसल्याने वसंत भोसले यांची फसवणूक झाल्याचे लक्षात आले. सदर भामट्याच्या विरोधात राधानगरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. राधानगरी पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले असता 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. पुढील तपास राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल शेळके व खामकर हे करीत आहेत. महान कार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.